नमस्कार, इथं मी 0.75 कप वरई घेतलेली आहे. काही ठिकाणी याला भगर असे म्हणतात. याचा भात केला जातो उपवासासाठी. तर इथंही 0.75 कप वरई घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे सुती कापडच्या फडक्याने आणि नंतर इथं वापरलेली आहे. आणि इथं नंतर मग मी 1 टेबलस्पून एवढे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे पण मी स्वच्छ पुसून घेतलेले आहे. आता मी याची मस्त अशी मिक्सरमध्ये बारीक पावडर केलेली आहे. हे बघा, छान अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे याची. आणि नंतर मग मी हे सगळी पावडर जी आहे, हे पीठ आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. इथं मी सेंधव मीठ वापरलेलं आहे, उपवासासाठी आहे म्हणून मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. नंतर मग अर्धा चमचा याच्यामध्ये साखर घातलेली आहे. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. आपण मस्त असा हा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. खूप छान लागतो, खूप थोडा वेगळा आहे आणि झटपट होणारा आहे. आणि याच्यामध्ये मी ही 1/3 कप एवढी दही घातलेलं आहे, म्हणजे हे अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी इथं मी दही घातलेलं आहे. तुम्ही दह्याऐवजी इथं ताक वापरू शकता. ताक वापरलं तर पाण्याचं प्रमाण आपल्याला कमी लागणार आहे. आणि नंतर हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे मी इथं थोडं पाणी वापरणार आहे आणि याचं एक मस्त असं बॅटर तयार करून घेणार आहे. तर दह्याचा कप होता त्याच्यात मी पाणी घातलं आणि तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालत मी याचं एक मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटर आपल्याला जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको, तर असं थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर करून घेतलेलं आहे. उपवास म्हटला की आपण नेहमी साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात इतकेच पदार्थ खातो, पण हल्ली यूट्यूबमुळे बरेच नवीन नवीन पदार्थ समोर आलेले आहेत की जे आपण बनवू शकतो. तर बघू शकता तुम्ही, एवढ्या कन्सिस्टन्सीचा मी बॅटर बनवलेला आहे. परफेक्ट परफेक्ट बघा, बरोबर आहे कन्सिस्टन्सी. खूप जास्त पातळ पण ठेवायचं नाही आहे, खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही आहे. आणि हा उपवासाचा एकदम झटपट होणारा पदार्थ आहे. खूप जास्त अजिबात याला पूर्वतयारीची गरज लागत नाही. तर 10 मिनिटांसाठी मी हे झाकून ठेवलेलं आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत, मिश्रणाला चांगली रेस्ट मिळालेली आहे. आणि मी हे पुन्हा एकदा फेटून घेतलेलं आहे. तर झटपट होणारा हा आपला उपवासाचा पदार्थ आहे. आणि नंतर मग मी याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट घातलेलं आहे. पूर्ण इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. इनो नसेल तर तुम्ही इथं पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घातलेलं आहे, ज्याने इनो जो आहे चांगला ॲक्टिव्ह होईल. आणि आता मी हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे इनो घातल्यानंतर, म्हणजे मिश्रण आपलं छान अगदी फुलून येईल. मस्त आपलं हलकं फुलकं असं मिश्रण तयार होईल. तर इनोचं पॅकेट घातल्यानंतर मी हे मस्त असं फेटून घेतलेलं आहे. मिश्रण मस्त असं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
खूप कमी साहित्यामध्ये होणारा हा उपवासाचा पदार्थ आहे. खूप अजिबात याला कुठे जास्त पूर्वतयारी नाही आहे आणि झटपट होणारा आहे, ऑइल फ्री आहे, जास्त पण तेलकट नाही हा पदार्थ. त्यामुळे उपवासासाठी आणि हेल्थसाठी सगळ्यासाठीच उत्तम असा हा पदार्थ आहे. तर छान असं मी हे फेटून घेतलं आणि नंतर मग मी एक केकचा टीन घेतला इथं मी, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथं कुकरचा डब्बा किंवा एखादा स्टीलचा डब्बा असं वापरू शकता. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर थोडीशी मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. डेकोरेशनसाठी मी थोडीशी इथं लाल मिरची पावडर वापरलेली आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतो हा पदार्थ. आणि दुसरीकडे मी पाणी उकळावर ठेवलेलं आहे. तर कढईमध्ये मी पाणी उकळावर ठेवलेलं आहे, एक जाळी ठेवली, पाणी उकळावर ठेवलेलं आहे. पाणी आधीच उकळून घ्यायचं आहे आणि नंतर मग हा जो डब्बा आहे तो त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला मस्त असं 10 मिनिटासाठी याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कळलंच असेल हा मी उपवासाचा ढोकळा बनवलेला आहे. खूप छान होतो, झटपट होतो आणि एकदम हेल्दी आहे. तर एक 10 मिनिटाची मी याला छान अगदी वाफवून घेतलेला आहे 10 मिनिटासाठी. बघू शकता मस्त असा ढोकळा जो आहे तो वाफलेला आहे. एक टूथपिक घालून बघितली तर ती क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा आपला तयार झालेला आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हा जो ढोकळा आहे तो मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे. गार केल्यानंतर त्याच्या कडा सुटलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी याला कट करून घेतलेला आहे, काढून घेतलं एका ताटामध्ये आणि त्याचे सगळ्या जे स्लाइस आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. जाळी पण त्याला खूप सुंदर पडलेली आहे, एकदम छान. तर एखादी उपवासाची मस्त अशी चटणी करायची, शेंगदाणा, खोबरं, हिरवी मिरची, थोडंसं जिरं घालून आणि मस्त अशी ही ह्या चटणीबरोबर हा जो ढोकळा आहे तो खायला खूप सुंदर लागतो, एकदम पोट भरून जातं. उपवास न करणारेसुद्धा अगदी आवडीने खातील इतका सुंदर हा ढोकळा तयार होतो, एकदम झटपट होणारा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.